नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे 4844 क्विंटल. किमान दर 700 रुपये, कमाल दर 2300 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे 417 क्विंटल. किमान दर 800 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आहे 291 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढील बाजार समिती कराड. आवक आहे 150 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1300 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर. आवक आहे 22,470 क्विंटल. किमान दर 100 रुपये, कमाल दर 2500 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढील बाजार समिती बारामती. आवक आहे 475 क्विंटल. किमान दर 301 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये.